नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग यांनी सोलापूर शहर व जिल्हा परिसरात केलेल्या संयुक्त कारवाईत अवैध बनावट देशी विदेशी मद्य व गोवा राज्य निर्मित विदेशी मद्य, हातभट्टी दारू निर्मिती, विक्री, वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईत बावन्न लाख एकोणीस हजार एकशे दोन रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. राज्य उत्पादन शुल्क विभागाने सागर धोमकर, विभागीय उपायुक्त, पुणे विभाग यांच्या निर्देशानुसार भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर, जे एन पाटील, प्रभारी उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांच्या समवेत सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत सोलापूर शहर व जिल्ह्यात केलेल्या अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रांवर अवैध देशी विदेशी मद्य विक्री, अवैध हातभट्टी निर्मिती, विक्री आणि वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईत एकूण त्र्याऐंशी गुन्हे नोंदवण्यात आले असून चौऱ्याऐंशी जणांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत चोवीस हजार पंच्याहत्तर लिटर रसायन, सोळाशे सव्वीस लिटर हातभट्टी दारू, तीनशे त्र्याण्णव लिटर देशी मद्य, एकशे एकोणनव्वद लिटर बनावट देशी मद्य, सतरा हजार बनावट बुचे, ऐंशी लिटर बियर, सहाशे पंचवीस लिटर ताडी तसेच तीन चारचाकी वाहन, सात दुचाकी वाहनांसह एकूण एकोणपन्नास लाख सदुसष्ट हजार एकशे दोन रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या विभागाकडून पंचवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत निरीक्षक पंढरपूर विभाग या विभागाने सांगोला तालुक्यातील निजामपूर येथे कारवाई करून तीनशे शेहेचाळीस ब लिटर बनावट विदेशी मद्य तसेच बनावट बुचे, बनावट लेबले आदींसह एकूण पाच लाख तीन हजार आठशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आ- एका आरोपीस अटक करण्यात आली आहे. सोलापूर शहरातील जुनाविडी घरकुल परिसरात कारवाई करत अवैध परराज्यातील गोवा बनावटीचे पाचशे साठ लिटर मद्य, एक दुचाकी वाहनासह एकूण नऊ लाख वीस हजार एकशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच निरीक्षक अ विभाग, दुय्यम निरीक्षक अ तीन विभाग यांनी केलेल्या संयुक्तिक कारवाईमध्ये मौजे खवणी, तालुका मोहोळ येथे गोवा राज्य निर्मित दोनशे पंचवीस ब लिटर विदेशी मद्य जप्त करून एकूण दोन लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या विभागाकडून या कालावधीत अवैध मद्य विक्री करणाऱ्या, मद्य पिण्यास परवानगी देणाऱ्या एकूण आठ ढाब्यांवर गुन्हे नोंदवण्यात आले असून चोवीस आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. अशा प्रकारची धडक कारवाई पुढेही चालूच राहणार असून आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर विभागाकडून विशेष पथके नेमण्यात आली आहेत. अवैध मद्यविक्री, निर्मिती अवैध मद्यविक्री, अवैध निर्मिती आणि वाहतुकीविरोधात कारवाई यापुढेही चालूच राहणार असून अवैध मद्याबाबत माहिती असल्यास टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन नऊ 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 किंवा व्हॉट्सअप क्रमांक चौऱ्याऐंशी बावीस शून्य शून्य अकरा तेहतीसद्वारे कार्यालयास माहिती देण्याचे आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागाने केले आहे.